नमस्कार, आज आपण करूयात सोजीचा हलवा. आता सोजीचा हलवा किंवा यालाच आपण शिरा म्हणतो. हा काही विशेष वेगळं काही नाही आहे, खूप युनिक पदार्थ याला आपण नाही म्हणू शकत, कारण हा असा घरोघरी होतो. परंतु प्रत्येकाची करण्याची पद्धत आणि प्रत्येकाच्या हातची चव ही वेगवेगळी असते. कोणाच्या हातचा चिकट होतो शिरा जो करतो, पण कोणाच्या हातचा थोडासा पांढरा म्हणजे कच्चा वाटतो, कोणाच्या हातचा खूप टेस्टी बनतो. तर ती एक वेगवेगळी गृहिणीची एक वेगवेगळी ट्रिक असते. तर आपण आज तशाच एक ट्रिक वापरून हा सोजीचा हलवा तयार केला आहे. तर याऐवजी तुम्ही बारीक रवा पण वापरू शकता. प्रसादासाठी भाजायचा असेल तर या रव्यामध्ये आवर्जून दूध घालावं, म्हणजे तुमचा अजून छान टेस्टी होईल आणि प्रसाद तुमचा कोणी टाकणार नाही, कारण प्रसाद हा आदराने खाल्ला गेला पाहिजे, म्हणून तो टेस्टी असेल तर प्रत्येकजण खाईल. जर प्रसादासाठी तुम्ही करत असाल तर आवर्जून दूध घाला, अन्यथा तुम्ही दूध पाणी मिक्स किंवा नुसतं पाण्याचा पण करू शकता. आता हा रवा किती भाजायचा, कसा भाजायचा आणि हा हलवा किंवा हा ज्याला आपण शिरा म्हणतो हा कसा करायचा ते बघूयात. चला तर मग आता सुरू करूया त्याची रेसिपी कशी करायची आहे. आणि समजा तुम्हाला हा आवडला, ही पद्धत तुम्हाला जर आवडली, विशेष असं काही नाही याच्यामध्ये, अगदी साधे सोप्या पद्धतीने आपण हा करतोय, पण जर ही पद्धत तुम्हाला आवडली तर चॅनलला एक लाईक नक्की करा आणि नवीन असेल चॅनलवर तर सबस्क्राईब पण करा. आवडलं तर मैत्रिणींना शेअर करा. माझ्या रेसिपी शक्यतो नवीन मुलींसाठी आहेत, ज्या मुलींना अगदी अगदा नवशिक्या मुली आहेत, ज्या शिक्षणासाठी बाहेर आहेत, अशा मुलींसाठी ही रेसिपी मी करते आहे, कारण मी माझ्या घरातले अनुभव घेते आहे. तर त्यानुसार नव्या मुलींना आईजवळ थांब राहायला वेळ नसतो, शिक्षणानिमित्त त्या बाहेर असतात आणि मग त्यांना प्रॉब्लेम येतो करायला, तर अशा यूट्यूबच्या साहाय्याने त्या शिकत असतात. तेव्हा यूट्यूबवर सांगणाऱ्याने सुद्धा करेक्ट सांगावं आणि मुलींची गैरसोय होणार नाही याची आपण पण सिनियर म्हणून काळजी घ्यावी आणि त्यांना अचूक बनवता यावं असं आपण त्यांना शिकवलं पाहिजे. आणि असं जर सांगितलं तर त्या खरंच अचूक शिकतील आणि त्या पुढच्या पिढीला पण शिकवतील. तर आज आपण अशाच पद्धतीने सोप्या पद्धतीने हलवा कसा बनायचा, सोजीचा शिरा कसा बनवायचा हे आपण शिकूया. नवशिक्या मुलींसाठी हा उपक्रम. त्याच्यासाठी आपण एक वाटी सोजी रवा घेतलाय, भाजणीसाठी अर्धी वाटी तूप, एक वाटी साखर. तुम्हाला जर फिकं हवं असेल तर साखर तुम्ही थोडी कमी करू शकता. आणि साधारण सात आठ काजू आणि सात आठ बदाम याचे काप करून घेतले आहेत मी. अर्धी वाटी किसमिस आणि चवीसाठी मी इलायची आणि जायफळ घालते. ही इलायची आणि जायफळ थोडी साखर घालून आपल्याला याचं पावडर करून घ्यायचं आहे मिक्सरमधून. आता आधी आपण ही इलायची आणि जायफळ हे थोडं मिक्सरच्या पॉटमध्ये बारीक करून घेऊ.
हे असं पावडर जर आपण घरात करून ठेवलं ना तर केव्हाही वापरता येते. आपण याच्यामधलीच थोडी साखर याच्यामध्ये घालूया. साखर जर जायफळ इलायचीमध्ये घालून बारीक केलं तर ती लवकर बारीक होते. आता याला मी मिक्सरमधून बारीक करून घेते आणि अशी पावडर करून ठेवून द्यायची. हवी तेवढी हवं तेव्हा वापरता येते. मग यापेक्षा जास्तही तुम्ही करू शकता, पण मला सध्या एवढी गरज आहे, मी एवढीच करते. बघा अशा प्रकारे हवी तेवढी पावडर तुम्ही करून ठेवू शकता. आता आपल्याला ही एवढी पूर्ण जरी नाही लागली, थोडी राहिली तरी आपण दुसऱ्या पदार्थात आपण टाकू शकतो. एखाद्या छोट्या डबीत भरून ठेवायची याला, म्हणजे याला झाकण लावून ठेवलं तर सुगंध पण जाणार नाही. आणि हे सगळं भाजून घ्यायचे. सोजी रव्याऐवजी तुम्ही इथे बारीक रवा पण वापरू शकता. या सोजी रवा किंवा बारीक रव्याचा शिरा म्हणजे काही खूप वेगळं काही नाही आहे, परंतु प्रत्येकाच्या हातची चव वेगळी आणि प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगळी असते. कोणाच्या हातचा शिरा खूप छान होतो, कोणाच्या हातचा शिरा चिकट होतो, कोणाच्या हातचा शिरा बिघडतो. तर अनेक प्रकार कारणं असतात. तर प्रत्येकाच्या हातची चव वेगवेगळी असते आणि करण्याची पद्धत वेगवेगळी असते. तर आज आपण बारीक रवा न वापरता सोजी रव्याचा शिरा करतोय. बघा आता गॅसवर पॅन ठेवला आहे आपण, याच्यामध्ये हे तूप ओतणार आहे मी आणि हा रवा याच्यामध्ये भाजून घ्यायचा आहे. शिरा करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की रवा आपला भिजेल एवढं तूप पाहिजे आपल्याला, म्हणजे तो तुमचा शिरा चिकट होणार नाही. आणि याला हलक्या मंद गॅसवर भाजून घ्यायचं आहे. रवा चांगला तांबूस होईस्तोवर भाजून घ्यायचा आहे, म्हणजे त्याची टेस्ट खूप छान येते. दोन तीन ट्रिक जर तुम्ही लक्षात ठेवला, रवा भाजण्याची पद्धत, तुपाचं प्रमाण आणि दूध किंवा पाणी जे काही आपण घालतो तेव्हा काय करायचं, ह्या जर लक्षात ठेवलं तर तुमचा शिरा कधीच चिकट होणार नाही किंवा कोणाला आवडलं नाही म्हणून कोणी नाही म्हणणार नाही किंवा परत करणार नाही. अगदी छान झालं म्हणून खातील लोक. बघा आपला रवा छान भाजून होतोय, असा रंग बदलला, छान असा तांबूस रंग आला की समजा आपला रवा भाजून झाला. रवा भाजताना सुगंध पण सुटतो छान. थोडासा तांबूस रंगात येईस्तोवर आपल्याला रवा भाजायचा आहे. आता जर प्रसादासाठी तुम्ही शिरा करत असाल तर मग त्याच्यामध्ये पाणी घालायचं नाही, पूर्ण दूध घालून करायचा, म्हणजे तो आणखी टेस्टी होतो. कारण प्रसाद हा फेकण्यात जाऊ नये, सगळ्यांनी आवडीने खावा म्हणून तो टेस्टी झालाच पाहिजे. त्याच्यासाठी मग प्रसादाचा जर करत असाल तुम्ही शिरा तर त्याच्यामध्ये दूध घालायचं, म्हणजे छान चटपटीत झाला तर लोकं आवडीने खातात, मग प्रसाद फेकण्यात जात नाही. आणि जर तुम्ही असाच खायला करत असाल तर तुम्ही किंवा सणासुदीला हलकंसं काहीतरी गोड करायचं म्हणून जर करत असाल तर याच्यामध्ये तुम्ही थोडं पाणी घालू शकता. तर आज आपण पाणी आणि दूध असं दोन्ही घालणार आहोत, थोडं थोडं. बघा आता हा आपला तांबूस भाजून झाला.
गॅस अगदी सिम ठेवायचं आहे आणि इथे एक ट्रिक लक्षात ठेवायची, जेव्हा पण आपण रव्यात दूध किंवा पाणी जे काही घालतो त्याची वाफ जाऊ द्यायची नाही. वाफ गेली की त्याचा सुगंध सगळा हवेत मिसळून जातो. मग म्हणून काय करायचं की आपण जेव्हा पण पाणी घालतो तेव्हा पटकन झाकण झाकायचं. बघा मी पाणी घालते आणि पटकन झाकण झाकते. असं जर केलं ना तर याची टेस्ट छान येते. आता बघा, आता आपण अर्धा ग्लास याच्यामध्ये पाणी घातलं आणि याच्यामध्ये आपण अर्धा ग्लास आपण दूध घालूयात. अर्धं पाणी आणि अर्धं दूध आपल्याला घालायचं आहे. याची पण टेस्ट छान येते. आणि आता याला झाकून ठेवायचं थोडा वेळ आणखी. बघा असं छान मोकळं झालं. रवा कसा आहे त्याच्यावर डिपेंड राहते पाणी किती हवं आहे. रवा जर जुना असेल तर पाणी जास्त लागेल, रवा नवीन असेल तर पाणी थोडं कमी लागते. जर वाटलं की आपल्याला खूप मोकळं होतं आहे तर थोडं पाणी आणखी घालावं किंवा दूध जे काही तुम्ही घालता ते घालू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला घालायची आहे साखर. याहीपेक्षा तुम्ही थोडा तांबूस रवा भाजू शकता, तो आणखी अजून टेस्टी टेस्टी लागेल. पण प्रत्येकालाच काळपट झालेलं नाही आवडत, म्हणून थोडं अशा प्रकारे बनवते मी. घरात अनेक प्रकारचे आपले सदस्य असतात, कोणाला खूप तांबूस आवडतो, कोणाला नाही आवडत, मग सगळ्यांचा विचार करून गृहिणीला करावं लागते. आता बघा ही साखर विरघळेस्तोवर आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि याला परत झाकून ठेवायचं आहे. साखरेचं पूर्ण पाणी झालं की आपण आता याच्यामध्ये टाकूया ड्रायफ्रूट, किसमिस, इलायची पावडर. इलायची, जायफळ आणि साखर मिळून हे मिक्स करून ठेवलं आहे मी. हवं तेवढं टाकायचं आणि याला छान मिक्स करायचं. हा एक वाटी सोजीचा हलवा साधारण चार ते पाच माणसांसाठी सफिशियंट आहे, कारण आजकाल कोणी गोड खात नाही. त्यामुळे जर छोटी फॅमिली असेल तर एक वाटीचा तुम्ही आरामात तुमचं पुरेल. आता हे याला परत आपल्याला एक पाच मिनटं झाकून ठेवायचं. आपला हलवा तयार. बघा पाच मिनटं झालेत. आता आपण याला एकदा परतून देऊ आणि झाकून ठेवून देऊ. बघा असा आपला हलवा तयार. चिकट अजिबात होत नाही. जर तुमचं तुपाचं प्रमाण व्यवस्थित असलं आणि भाजणी व्यवस्थित तुमची झाली तर तुमचा हलवा तो बारीक रव्याचा असो वा सोजीचा असो, हा चिकट अजिबात होणार नाही. एकदम टेस्टी हलवा तयार होतो. आता आपण याला पुन्हा झाकून देऊ आणि गॅस बंद करूया.
बघा, शिरा आपला तयार आहे. आता आपण याला सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. बघा, अशा प्रकारे आपला हा हलवा तयार झाला, ज्याला आपण शिरा म्हणतो तो रेडी आहे. धन्यवाद. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.